आज आपण कच्च्या कैऱ्यांपासून छान आंबट, गोड, तिखट अशा चटपटीत चवीचा methamba करणार आहोत. सगळ्यात आधी तर ना या मेथांब्यासाठी आपण ज्या कैऱ्या घेणार आहोत त्या हाताला चांगल्या टणक लागल्या पाहिजेत. नरम नरम कैऱ्या नका घेऊ. कैरी जर नरम असेल ना की समजायचं की ती आतमधून पिवळसर झालेली असते आणि मग त्याचा methamba केला तर तो काही फार काळ टिकणार नाही. नंतर या कैऱ्या छानपैकी धुवून पुसून त्याच्या साली व्यवस्थित सोलून घ्यायच्या. ही बघा कैरी ही अशी अगदी व्यवस्थित सोलून घ्यायची आणि आतून सुद्धा बघा कशी अगदी छान पांढरी शुभ्र आहे, म्हणजे आपल्याला अगदी हवी तशी कच्ची कैरी आहे ही. आणि त्याच्यामध्ये ही जी बी असते ना त्याला कोय म्हणतात, ती काढून टाकायची. ही कोय कशी माहितीये, कडू असते त्यामुळे ती काढून टाकतात. पण खरं म्हणजे मी ही कोय सुद्धा वापरते कारण मला त्याचा कडवटपणा आवडतो. तुम्हाला वाटल्यास एक दोन कोयी तुम्ही वापरून बघा, जर खाताना त्या आवडल्या ना तर पुढच्या वेळी त्या सुद्धा वापरत जा. कारण एकदा का मेथांब्यात घातल्या ना की त्या काही फक्त कडू राहत नाहीत, गोड तिखट अशी चव सुद्धा त्यामध्ये मुरते आणि छान लागतात मग त्या. आता याचे हे असे उभे काप करून घ्यायचे, खूप जास्त जाड नाही करायचे आणि अगदी कागदासारखे पातळ सुद्धा नाही करायचे. हे बघा ही इतकी जाडी ठेवायची. जाड काप लवकर शिजणार नाहीत आणि पातळ कापांचा अगदी लगदा होऊन जाईल. आणि चौकोनी तुकडे केला तरी चालेल, असं नाही की ते उभे कापच केले पाहिजेत, चौकोनी सुद्धा करू शकता. आणि तसंच आपल्याला हे काप मोजून घ्यायचे आहेत. हे साधारण एक बाउल इतके भरले आहेत, म्हणजे जर एक वाटी काप असतील तर अर्धा वाटी गूळ घ्यायचा, एकास अर्ध असं साधारण माप असतं. पण कैऱ्या जर जास्त आंबट असतील तर गूळ थोडासा वाढवला तरी चालेल. इथे मी दोन प्रकारचा गूळ वापरलाय, एक गडद रंगाचा आणि एक सोनेरी रंगाचा. असं केल्याने आपल्या मेथांब्याला सुंदरसा सोनेरी रंग येतो. आणि गूळ नेहमी चिरूनच घ्या, तुकडे तुकडे नका घेऊ, कारण मग तो विरघळायला वेळ लागतो. तसेच methamba करण्यासाठी जे जे जिन्नस आपण वापरणार आहोत ते मी इथे तयार करून ठेवले आहेत, म्हणजे आयत्या वेळी घाई नाही होणार. कोणकोणते जिन्नस आणि किती किती घेतले आहेत ना ते मी methamba करता करताच तुम्हाला सांगत जाईन. आता ही अशी चांगली जाड बुडाची कढई व्यवस्थित तापवून घ्यायची. त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल तापलं की त्यामध्ये लगेचच दोन लहान चमचे मोहरी घालायची. तेल गरम करताना मोहरी हळूहळू तडतडायला सुरुवात होईल इतपतच तेल गरम करायचं. मोहरी अर्धवट तडतडली की त्यामध्ये दीड लहान चमचा मेथीचे दाणे घालायचे. मेथीचे दाणे लाल होईपर्यंत मोहरी सुद्धा पूर्णपणे तडतडून होते. गॅसची फ्लेम मात्र अगदी मंदच ठेवायची आहे, फोडणी करपणार नाही याची काळजी घ्यायची. आणि जर तुम्हाला असं वाटलं की तेल जास्त तापलंय तर गॅसची फ्लेम सरळ बंद करायची आणि मग फोडणीचं साहित्य घालायला सुरुवात करायची. मी इथे दोन लाल सुक्या मिरच्या घेतल्या, त्याचे तुकडे करून घालायचे. आता अर्धा लहान चमचा हिंग घालून तो छान फुलू द्यायचा. हिंग व्यवस्थित फुलला ना की त्याचा सुगंध अगदी छान दरवळतो. ही पाव चमचा हळद घातली आणि इथे मी काश्मीरी मिरची पावडर आणि बेडगी मिरची पावडर असे प्रत्येकी एक एक चमचा घेतली आहे, ती घालायची.
चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि वरून हे कैरीचे काप घालायचे. हे काप या फोडणीमध्ये व्यवस्थित परतायचे आणि नीट मिक्स करून घ्यायचे. दोन मिनिटानंतर यामध्ये अगदी जेमतेम पाव कप इतकं पाणी घालायचं आणि आता झाकण ठेवून साधारण तीन ते चार मिनिटं ही कैरी आपल्याला मऊ शिजवून घ्यायची आहे. तीन चार मिनिटानंतर झाकण काढून बघू. हे बघा, कैरी कशी अगदी छान मऊ शिजली आहे. हे बघा, चमच्याने दाबलं की लगेच तुकडा मोडतोय. यामध्ये आता गूळ घालून घ्यायचा. दोन ते तीन मिनिटं हे असंच शिजू द्यायचं, म्हणजे गूळसुद्धा व्यवस्थित विरघळतो आणि सगळं मिश्रण अगदी एकजीव होऊन जातं. आणि आता हे बघा, सगळे जिन्नस एकमेकांमध्ये छान मिसळून गेले आहेत आणि हा methamba बऱ्यापैकी दाटसर झालाय. हा असा दाटसर झाला की यामध्ये थोडेसे काजू आणि मनुके घातलेत मी. ऑप्शनल आहेत, पण जर आवडत असतील तर जरूर घाला, खूप छान लागतात या मेथांब्यामध्ये. ड्रायफ्रुट्स घातल्यावर अगदी एखादीच उकळी येऊ द्यायची आणि मग गॅस बंद करायचा. जसा जसा थंड होत जाईल तसा तसा तो अगदी मधासारखा छान घट्ट होत जाईल आणि हा असा आपला आंबट गोड तिखट चवीचा methamba अगदी तयार झालाय. थंड झाला की काचेच्या बाटलीत भरून तो फ्रीजमध्ये ठेवायचा. तीन महिने सहज टिकतो. पण तुम्हाला जर तो वर्षभर टिकवायचा असेल ना तर यामध्ये पाणी अजिबात नाही घालायचं. कैरीला स्वतःच्या अंगच्या रसातच शिजू द्यायचं आणि नंतर गूळ घातल्यावर तो गरम होऊन पातळ झाला की गूळ शिजता शिजताच कैरी सुद्धा त्यामध्ये अगदी मऊ शिजवून घ्यायची. म्हणजे पाणी न घातलेला हा methamba अगदी वर्षभर छान टिकतो. बघा, थंड झाल्यावर कसा छान दाटसर झालाय आणि चवीला तर अप्रतिम लागतो आणि करायला पाहिलात ना अगदी सोपा आहे. मी केलेला हा methamba जर तुम्हाला आवडला असेल तर मला तसं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक द्या, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी केलेल्या नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला लगेच पाहता येतील. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.